नमस्कार, KappisRecipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे tomato sauce केला आहे. तो sauce कसा केला आहे तुम्हाला दाखवते. मी इथे दोन किलो tomato घेतले. सध्या tomato स्वस्त आहेत त्याच्यामुळे sauce करायला घेतला आहे मी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे tomato चिरून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी बारीक नाही चिरायचे आहेत, मोठे मोठे चिरून घ्यायचे आहेत. आपल्याला tomato नंतर शिजवायचे आहेत, त्याच्यामुळे आपण मोठे मोठे चिरून घ्यायचे. आणि हा sauce मी माझ्या पद्धतीने करणार आहे. माझ्या पद्धतीने म्हणजे त्याचा अर्थ मी तुम्हाला नंतर सांगेनच. हे पहा, अशा प्रकारे आपण tomato मोठे मोठे चिरून घेऊया. आणि tomato sauce करायला घेताना आपण tomato असे चांगले छान लाल बुंद आणि पिकलेले घ्यायचे, त्याच्यामुळे sauce ला कलर खूप सुंदर येतो. हे पहा, अशा प्रकारे मी tomato सगळे चिरून घेतलेत. हा एकच tomato राहिलेला आहे. हे बघा, इथे माझे tomato सगळे चिरून झालेले आहेत. आणि आता ते चिरून झालेले tomato आपण शिजायला ठेवायचे आहेत. tomato शिजवण्यासाठी मी इथे गॅसवरती मोठी कढई ठेवते. त्या कढईमध्ये सगळे tomato घालून घ्यायचे आहेत. आणि आता ते tomato कढईमध्ये घातल्यानंतर त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर दालचिनीचा एक ते दीड इंचाचा तुकडा घालायचा आहे. दहा ते बारा लवंग घालायचे आणि पंधरा ते वीस काळी मिरी घालायची आहे. आणि ते सगळं एकत्र करून आपण शिजायला ठेवायचं आहे. आणि त्यासाठी शिजवण्यासाठी आपण त्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घालून व्यवस्थित आपण ढवळून घेऊया. हे पहा, इथे एक मोठा तुकडा तसाच राहिलेला आहे. काही हरकत नाही, एवढे सगळे tomato शिजताना तेवढा मोठा तुकडा सुद्धा शिजून निघेल. आणि नुसत्या tomato च्या रसामध्ये tomato शिजणार नाहीत म्हणून त्यामध्ये पाणी घालायची गरज पडली. आणि आता आपण काय करायचं आहे, ढवळून घ्यायचे आणि हे tomato पूर्ण शिजेपर्यंत आपण ठेवून द्यायचे. हे पहा, इथे tomato खूप छान शिजलेले आहेत. आपण ढवळून घ्यायचे ते tomato व्यवस्थित. आणि आधीमध्ये आपण tomato शिजायला ठेवल्यावर ढवळत राहायचे. आता आपण हे tomato थंड व्हायला ठेवूया. हे पहा, इथे आपण tomato शिजलेले आहेत, ते थंड करायला ठेवले होते, ते छान थंड झालेले आहेत. आणि आता आपण त्याची प्युरी करून घेऊया. आता मी त्याच्यासाठी इथे भांडं घेते. मी मगाशी म्हणाले ना, मी माझ्या पद्धतीने रेसिपी करणार आहे. म्हणजे ह्या पद्धतीने मी करणार आहे. ही पद्धत मला मा कॉलेजमध्ये आम्ही असताना आमच्या फूड सायन्सच्या क्लासमध्ये हे प्रॅक्टिकलला आम्हाला शिकवलं होतं. अशा पद्धतीने tomato sauce करायचा. त्या पद्धतीने मी हा tomato sauce करते. आपण काय करायचं आहे, या पुरणाच्या भांड्यामध्ये म्हणजे पुरणी यंत्रामध्ये tomato घालून बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची प्युरी करून घ्यायची आहे. आणि असं पुरणाच्या भांड्यातून आपण प्युरी करून घेतल्यानंतर काय होतं, tomato ची बी आणि साल ह्याची पेस्ट होत नाही, ह्याचा चोथा सगळा वरती राहतो आणि फक्त प्युरी किंवा tomato चा जो ज्यूस असतो तोच फक्त खाली राहतो. त्याच्यामुळे असं पुरणाच्या भांड्याने आपण sauce केला तर खूप फायदेशीर ठरतो. हे पहा, मी तुम्हाला दाखवते, भांड्यामध्ये tomato प्युरी साठलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण सगळे tomato या चर्नरमधून काढून घ्यायचे. खूप छान झाली आहे tomato प्युरी. जरा ह्या पुरणाच्या भांड्यातून आपण प्युरी केली तर थोडासा वेळ लागतो, पण खूप सुंदर sauce तयार होतो. आणि असं आपण चमच्यानी सगळी पेस्ट आहे किंवा जो चोथा आहे व्यवस्थित एका साईडला केला की आपली प्युरी पटापट तयार होते. हे बघा, मी आता ना काढून दाखवते तुम्हाला कशा प्रकारे तो चोथा आणि बिया आपल्याला वरती दिसतात ते. मी आधी सगळं वरती आलेला सगळा चोथा काढून घेते. आज असं आधीमध्ये आपण काढून घेतला ना चोथा की पटापट प्युरी तयार होते त्याची, तो साचून राहत नाही चोथा. हे पहा कसा बिया आणि साल सालीचा चोथा त्यामध्ये अडकलेला आहे. हा सगळा चोथा आपण बाजूला काढून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याच्यानंतर आपण जी प्युरी करायला घेऊ ती पटकन होऊ शकते. आणि एवढ्या चोथ्याचा आपण मिक्सरमधून काढल्यानंतर ते सुद्धा आपल्या sauce मध्ये येतं, त्याच्यामुळे आपल्याला चर्नरमधून काढलं तर खूप छान sauce मिळतो. हे पहा, उरलेल्या tomato चे सुद्धा प्युरी करून घेते मी आता. आणि आपल्याला प्रत्येक वेळेला असं चमच्यानी तो चोथा खाली ढकलायला लागतो.
हे पहा, इथे आपल्या सगळ्या tomato ची प्युरी करून झालेली आहे. पहा किती सुंदर झाली आहे प्युरी. आणि आता प-, आपण काय करायचं आहे, गॅसवर एक कढई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये अशी गाळणी घ्यायची आहे. त्याने पुन्हा आपण जी tomato प्युरी केली आहे ना ती प्युरी आपण गाळून घ्यायची आहे. त्यामध्ये सुद्धा अजून चोथा असण्याची शक्यता असते, म्हणून आपण ही अशी प्युरी गाळणीने गाळून घेऊया. तुमच्याकडे जर गाळणी नसेल तर तुम्ही पिठाची आपली चाळण असते त्याने सुद्धा गाळून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे हा चोथा आहे तो काढून घ्यायचा आहे आपण. पुन्हा मी थोडंसं दाखवते तुम्हाला मी कसं गाळून घेते ते. हे पहा, अशा प्रकारे मी सगळा टोमॅ-, सगळी tomato प्युरी गाळून घेणार आहे. इथे आपली tomato प्युरी सगळी गाळून झालेली आहे. ते गाळून झाल्यानंतर आपण गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करून आपल्याला काय करायचं आहे, ही प्युरी आटवायची आहे. त्यासाठी आपण मध्यम गॅसवरती असं सतत ढवळत राहायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा साखर घालायची आहे. त्या साखरेमध्ये मी सायट्रिक ॲसिड घातला आहे आधीच, पाव चमचा घालायचा आहे. निंबू स-, सत्व म्हणतात ते आहे, ते घालायचं आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचे. प्रिझर्वेटिव्ह म्हणून त्याचा खूप छान उपयोग होतो. आणि आता हे ढवळून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये लाल तिखटसुद्धा घालायचं आहे. एक ते दीड चमचा आपण लाल तिखट त्यामध्ये घालणार आहोत. नुसती मिरची पावडर आहे ही, ती घालायची आणि ते घालून सुद्धा ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्या प्युरीला छान उकळी येऊ द्यायची आहे. आणि अधूनमधून आपल्याला ही प्युरी अशी ढवळत राहायची आहे. हे पहा, छान उकळी येते त्या प्युरीला. आणि ही प्युरी आपल्याला सतत अशी ढवळत राहायला पाहिजे आणि दाट करायची आपल्याला, आटवायचे आपल्याला, sauce करायचा आहे म्हणजे आपल्याला ही प्युरी बऱ्यापैकी आटवायला लागणार आहे.
येता जाता त्याला ढवळत राहायचे, जेणेकरून प्युरी कढईला चिकटू नये. हे पहा, छान खतखतायला लागली आहे प्युरी. हळूहळू आटत आलेली आहे. आता थोडी आटली आहे प्युरी. तुम्हाला हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि फ्रेंड्समध्ये तुम्ही शेअरसुद्धा करू शकता. आणि माझ्या चॅनलवर उपासाच्या बऱ्याच रेसिपीज मी अपलोड केल्या आहेत, त्या तुम्ही जाऊन पाहू शकता. अर्थात त्याच्यासाठी तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करायला लागेल. चला, हे बघा, tomato प्युरी आता दाट होत आलेली आहे. आपण आता थोड्या वेळाने ना ही प्युरी चेक करायची, म्हणजे कितपत आपला sauce तयार होत आला आहे हे आपल्याला बघायचे आहे. त्याच्यासाठी मी एक डिश घेणार आहे. त्या डिशमध्ये एका दोन ड्रॉप टाकायचे आहेत आणि पाहायचे आपल्याला sauce तयार झाला आहे का. हे पहा, सॉसमधून अजून पाणी निघतंय, म्हणजे आपल्याला हा sauce अजून आटवायचा आहे. बऱ्यापैकी आपल्याला हा sauce आटवायला लागणार आहे अजून. आपण ह्या कढईमध्ये जेवढी tomato प्युरी घातली होती त्याच्यातला पावभाग आपल्या कढईमध्ये राहिलेला आहे, म्हणजे आपला sauce तयार होत आलेला आहे. छान असा दाट दिसतोय आपल्याला sauce. पुन्हा आपण टेस्ट करूया. हे पहा, डिशमध्ये आपण टेस्ट करणार आहे. आता ह्या सॉसमधून पाणी बाहेर येत नाहीये, म्हणजे आपला sauce एकदम रेडी झालेला आहे. हा पहा, किती सुंदर झाला आहे sauce, मस्त त्याला उकळी येते. आणि आपण आता काय करायचं आहे, हा sauce थंड करून घ्यायचा आहे. थंड करून झाल्यानंतर आपण बरणीमध्ये भरून घेऊया. आणि ह्या सॉसमध्ये कांदा लसूण तुम्ही खात नसाल तर नाही घातलात तरी काही हरकत नाही आहे. चला तर मग tomato सॉसची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.